नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रभू श्रीरामाच्या बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठेवरून आता मिरवणुकीमधून आलो आहे आणि त्यामुळे आपण आजचा लाईव्ह घेता आला नाही आहे बावीस नो जानेवारीचा. तर उद्या जे घडणार आहे तेवीस तारखेला, तसा हा व्हिडिओ आपण सकाळीच अपलोड करू पाच वाजता किंवा सहा वाजता. तर तुम्ही पाहत असाल सहा वाजता किंवा कोणी आठ वाजता पाहत असाल ह्या व्हिडिओला. तर या तेवीस जानेवारीला सकाळच्या पहारी पाच साडेपाचच्या दरम्यान विदर्भ मराठवाड्यामध्ये काही भागामध्ये धुळीचा फटका बसणार आहे. तर विशेष करून गडचिरोली, चंद्रपूर या भागात देखील ढगाळ वातावरण तसेच हलक्या सरी काही भागामध्ये होण्याचे चान्सेस आहेत. नागपूरच्याही बाँड्री लगतचा जो भाग असेल, गोंदियाचाही काही भाग असेल, या भागामध्ये हलक्या सरी होण्याचे चान्सेस व्यक्त करण्यात येत आहे. आज संध्याकाळी बारा वाजता सुद्धा पावसाचे चान्सेस हे गोंदिया जिल्ह्यामध्ये, गडचिरोली जिल्ह्यामध्ये, राळे रांजणगाव जे आहे, रांजणगाव म्हणून तेलंगणाचं, इथल्या इथल्या भागातील हे बाष्पयुक्त वारे किंवा पाऊस तिथपर्यंत येत आहे. त्याच्यामध्ये गडचिरोलीचा देवळरी, साकोळी, मोरगाव असे भाग आहेत. म्हणजे मध्यरात्री बावीस तारखेला, म्हणजे आज बावीस तारखेला मध्यरात्री हा पाऊस येतो आहे आणि तेवीस तारखेला सकाळी ढगाळ वातावरण याच भागामध्ये असणार देखील आहे. धुळीचा फटका अकोला, अमरावती, किनवट, चंद्रपूर, नांदेड, यवतमाळ, हिंगोली, वाशिम तसेच जिंतूर वगैरे भागामध्ये, मेहकर वगैरे परिसरामध्ये बसण्याचे चान्सेस आहेत. आणि विशेष म्हणजे हे जे वातावरण आहे आता अवघ्या दोन ते तीन दिवसापूर्व पुरतं मर्यादित आहे, म्हणजे चोवीस तारखेपर्यंत राहण्याची शक्यता दाट आहे. तर पुढील जे वातावरण आहे, पुढील वातावरणासंदर्भात देखील आपण तेवीस तारखेला संध्याकाळी या चॅनलवरती लाईव्ह देखील घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद मित्रांनो, कारण की आज जो डेटाबेस आहे आपण काल देखील सांगितलेला आहे आणि अठ्ठावीस वगैरे तारखेचे देखील आपण कालच्या लाईव्हमध्ये वातावरण सांगितलेलं आहे आणि तेवीस तारखेला आपण देखील त्याच सविस्तर लाईव्हचा आढावा देखील घेणार आहोत. प्रभू श्रीरामाच्या मिरवणुकीमध्ये खूप आज आनंद वाटला आणि बऱ्याचशा जुन्या लोकांनी सुद्धा हा आनंद, डोळ्यात आनंदाचे अश्रू देखील त्यांच्या होते, कारण की बाबरीपासून बाबरी पाडण्यापासून आणखीन जे काही मेहनत असेल, कोर्टामध्ये रखडलेलं जे प्रकरण होतं वगैरे वगैरे गोष्टी, ज्या गोष्टीची चारशे वर्षापासून जी वाट पाहत होते, मागील दोन दोनशे वर्षापासून तर आणखीन त्याची तीव्रता वाढली होती. मागच्या वीस वर्षात जसं जसं ह्या घटना वाढत चालल्या होत्या त्याची आणखीन देखील इच्छा वाढली होती आणि यंदा कुठेतरी ते काम पूर्ण होताना आपण पाहत आहे. त्याची प्राणप्रतिष्ठा देखील झालेली आहे, याचा आनंद आज द्विगुणित झाला आहे. त्यामुळेच आज आपण बावीस तारखेला हा लाईव्ह घेत घेतलेला नाही आहे. तर सकाळच्या वेळेला तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मिळत असेल आणि ज्यांना मी पाऊस सांगितला आहे त्यांच्या भागात तो पाऊस पडेल, कदाचित बारा एक दोन वाजता तो पडेल देखील.
पण तेवीस तारखेला धुई आणि दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पूर्व विदर्भातल्या गडचिरोली, भंडारा या भागातच राहील. उर्वरित महाराष्ट्रात वातावरण कोरडं असणार आहे. थंडीचा जो जोर आहे तो छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा वगैरे परिसर जो आहे या भागात राहील. सविस्तर माहिती आपण तेवीस तारखेच्या आठ आठ किंवा साडेसात वाजता लाईव्हमध्ये देण्यात येईल. तुर्तास धन्यवाद.